नमस्कार. पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळं आज मी A-1 Sugras Recipes बटाटा आणि ढोबळी मिरची यांची भजी करत आहे. कांदा भजी आणि बटाटा भजी ही नेहमी होतातच,
परंतु ढोबळी मिरचीची अशी सुंदर होणारी भजीसुद्धा आपण कमी करतो.
एक कप डाळीचं पीठ घेऊन त्यामध्ये ओवा हातावर क्रश करून घातला आहे, चिली फ्लेक, हळद, मीठ, कोथिंबीर, तिखट असं घालून हे थोडंसं पातळसर पीठ भिजवून घेतलेलं आहे. त्यामध्ये अगदी कडकडीत गरम तेलाचं एक चमचा मोहन घातलेलं आहे आणि आता आपण तेलामध्ये भजी सोडून घेत आहोत. ही बटाटा भजी मस्तपैकी अशी छान टम्म फुगतात आणि खुसखुशीत कुरकुरीत होतात. तशीच ढोबळी मिरचीची भजी मात्र वरतून छान खुसखुशीत आणि आतून मऊसर अशी मस्तपैकी होतात. त्यावरती अशी तळलेली मिरची मीठ भरून ठेवायची. हे कॉम्बिनेशन अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच आहे. पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. बाय.